वसई विकास सहकारी बँकेचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा. वसई विकास सहकारी बँकेच्या अधिकारी, कर्मचारी व संचालकांचा स्नेहमेळावा रविवार तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी देवतलाव येथील वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमास बँकेचे इंफॉर्मेशन सिस्टम ऑडिटर रवी रावल उपस्थित होते. बँकेचे I T हेडचे सिसो अशोक तिवारी यांनी सायबर सेक्युरिटी संदर्भात कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. बँकेचे इंफॉर्मेशन सिस्टम ऑडिटर रवी रावल यांनीही सायबर सेक्युरिटी बाबत अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले, ज्यामध्ये त्यांनी बँकिंग क्षेत्रात सायबर सेक्युरिटी कशी महत्त्वपूर्ण आहे व त्याबाबत कसे जागरूक राहावे याबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. या कार्यक्रमात बँकेचे कर्मचारी, अधिकारी यांच्यामध्ये चर्चासत्र झाले. त्यानंतर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ठाकूर यांनी मार्च दोन हजार चोवीस मधील चांगल्या कामगिरीसाठी सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. प्रत्येक लहान मोठे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत संचालक मंडळाची खंबीर साथ मिळाल्याचे त्यांनी सांगितले. बँकेचे व्हाईस चेअरमन यांनी सांगितले की हा स्नेहमेळावा एक सोहळा असून यामध्ये विचारांची देवाणघेवाण होते. चांगल्या कल्पनांचा वापर बँकेच्या प्रगतीकरिता करता येतो. कर्मचारी पुढच्या नऊ महिन्यांत अगदी नेटाने काम करतील व आपण आपल्या उद्दिष्टांमध्ये सफल होऊ यांची आम्हास खात्री असल्याचे त्यांनी सांगितले. बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी सर्व कर्मचाऱ्यांना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी शुभेच्छा दिल्या व बँकेच्या स्थितीचा थोडक्यात आढावा घेतला. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जी आपण ध्येये निश्चित केली होती त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त झाले व हे सर्व आपल्या एकजूट प्रयत्नांमुळे झाले असे त्यांनी सांगितले व हाच वेग आपल्याला कायम ठेवून आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या बँकेला नवीन उंचीवर न्यायचे आहे व त्यांसाठी एकत्रित प्रयत्नांची जोड कर्मचारी अधिकाऱ्यांकडून लाभेलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपला वैयक्तिक सहभाग बँकेचा व्यवसाय वाढीसाठी द्यावा असे आवाहन त्यांनी केले. नवीन विकसित तंत्रज्ञानाचा स्वीकार करून आपल्या बँकेच्या सेवांचा विस्तार करणे हेच भविष्यासाठी आपले ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आपल्या दैनंदिन कामकाजात कार्यक्षमता, अचूकता व गती आणण्यासाठी आपण नवीन सॉफ्टवेअर प्रणाली व काही तांत्रिक बदल अंमलात आणण्याचा प्रयत्न करीत असल्याचे त्यांनी सांगितले. दुपारच्या सत्रामध्ये बँकेच्या कर्मचाऱ्यांसाठी भोजन व मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कर्मचाऱ्यांचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला व अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात स्नेहमेळाव्याची सांगता झाली.